नर्मदे हर, हर हर नर्मदे. कालच्या भागात आपण शूलभेद तीर्थाची आख्यायिका ऐकली. प्रत्येक तीर्थाची माहिती घेताना समूळ पापांचा नाश होतो हे पुराणात वर्णन आहे. पण जेव्हा आपण अशा ठिकाणी जातो तेव्हा तेथे जाणाऱ्या व्यक्तीस खरंच आपल्या हातून काय चुकीचे घडले आहे, आपल्याकडून कोणाला त्रास झाला आहे याची जाणीव असते का? अगदी मनापासून तो पश्चाताप करतो का की आज या पावन ठिकाणी आपण आलो आहोत, मग यापुढे मला कसे वागले पाहिजे, कोणत्या चुका माझ्या हातून आता व्हायला नको, हा सारासार विचार करणे गरजेचे असते. पण प्रत्येकजण तसा विचार करतो का? तरच त्या तीर्थास भेट देणे, परिक्रमा करणे हे खऱ्या अर्थाने सार्थकी लागते. अर्थात हा प्रत्येकाने अंतर्मुख होऊन विचार करण्याचा गोष्ट आहे. असो, जे जे मानवाच्या कल्याणाचे आहे ते ते आपल्या पुराणात, वेदांमध्ये प्राचीन ऋषीमुनींनी लिहून ठेवले आहे. कलियुगात आत्मशुद्धीची आणि परमेश्वर प्राप्तीचे मार्ग दाखवणारे विचार आपल्याला कायम मार्गदर्शक ठरणारे आहे. कुणी काय घ्यायचे आणि काय ठेवायचे हे प्रत्येकावर अवलंबून आहे. चला आपण आपल्या पुढील परिक्रमेला निघूया. आज आपण भेट देणार आहोत मातृतीर्थास. मातृतीर्थाची देखील एक अशी छान आख्यायिका आहे. चालता चालता आपण ती आख्यायिका ऐकू. मातंग नावाचे ऋषी आपल्या पितरांचे श्राद्ध हत्ती मारून करत असे. त्यांचा आध्यात्मिक अधिकार फार मोठा होता. श्राद्धाच्या दिवशी नेमके त्यांच्याकडे सप्तर्षी आले. मातंगांनी त्यांचा आदरसत्कार केला आणि नेमके श्राद्ध होते म्हणून त्यांनी जेवण्यासाठी या सप्तऋषींना आग्रह केला. त्यांची घालमेल मातंग ऋषींच्या नजरेतून चुकली नाही, कारण मातंग ऋषींच्या श्राद्धविधीविषयी सप्तऋषींना चांगलेच माहिती होते. स्नान करून घ्या आणि जेवायला ताटपाट मांडू अशी विनवणी मातंग ऋषींनी केली. परंतु जेवणाच्या आधी आम्हाला गंगेमध्ये स्नान करावे लागते असे काहींनी सांगितले, तर काहींनी सरस्वतीमध्ये स्नान करावे लागते असे कारण सांगितले. मातंग ऋषी म्हणाले, एवढेच ना, अहो या ठिकाणी साक्षात महादेव आणि नर्मदा मैया आहे आणि गंगा आणि सरस्वती देखील तुम्हाला पाहिजे असेल तर मी आत्ताच बोलावतो. त्यांनी एक समिधा हातात घेतली आणि ती जमिनीवर जोरात आपटली. त्याबरोबर गंगा आणि सरस्वतीचा प्रवाह त्या ठिकाणी खळखळत वाहत आला आणि नर्मदेत मिसळला. आता मात्र सप्तऋषींची पंचायत झाली. त्यांनी गंगा, सरस्वती आणि नर्मदेमध्ये स्नान केले आणि शांतपणे येऊन पंक्तीमध्ये बसले.
सप्तऋषींना हे लक्षात आले की आता आपल्या ताटात काय वाढले जाणार आहे. त्यांनी डोळे घट्ट मिटून घेतले आणि त्यानंतर ताटामध्ये पदार्थ वाढले आणि मातंग ऋषींनी सांगितले की आता तुम्ही डोळे उघडा. ज्यावेळेस सप्तऋषींनी डोळे उघडून पाहिले तेव्हा ताटामध्ये पंचपक्वान्न आणि विविध स्वादिष्ट असे पदार्थ वाढलेले होते. त्या मांसाचे सुग्रास अन्नात रूपांतर झाले आणि त्यांना वाढण्यासाठी साक्षात 64 योगिनी आणि 16 मातृका अन्नपूर्णा देवी साक्षात समोर उभी होती. या सगळ्या जणींनी सप्तऋषींना तृप्त होईपर्यंत अतिशय सुग्रास असे भोजन वाढले, त्यांचा आदर सत्कार केला आणि त्यानंतर मातंग ऋषींनी या ठिकाणी या 64 योगिनी, 16 मातृका आणि अन्नपूर्णा यांची स्थापना केली. त्याचबरोबर या ठिकाणी टेंबे स्वामींनी स्थापन केलेले दत्त मंदिर देखील आहे. तेव्हापासून नर्मदेच्या या उत्तर तटावरती गंगा, यमुना आणि सरस्वती यांचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. अशी ही मातृतीर्थाची महती आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.